प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेनं akola मार्गे धावणाऱ्या मुंबई nagpur द्विसाप्ताहिक विशेष रेल्वे गाडी आणि पुणे nagpur साप्ताहिक विशेष गाड्यांना मे महिन्याच्या अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे मलकापूर, नांदुरा, shegaonसह buldhana जिल्ह्यातील प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभाग कार्यालयाकडून प्राप्त माहितीनुसार 15 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक 02139 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल nagpur द्विसाप्ताहिक विशेषला आता 30 मे 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या कालावधीत गाडीच्या 30 फेऱ्या होणार आहे. 17 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक 02140 nagpur Chhatrapati Shivaji Maharaj terminal द्विसाप्ताहिक विशेष आता 1 जून 2024 पर्यंत धावणार आहे. या गाडीला 30 फेऱ्या होतील. तर पुणे nagpur-पुणे साप्ताहिक विशेष एक्सप्रेसच्याही एकूण 30 फेऱ्या वाढवण्यात आल्या आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक 02144 nagpur Pune साप्ताहिक विशेष आता 30 मे 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. तर 16 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक 02143 पुणे nagpur साप्ताहिक आता 31 मे 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. या गाड्यांची वेळ संरचना आणि थांब्यांमध्ये कोणतेच बदल करण्यात आले नसल्याचं मध्य रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे.